Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणीच्या सिरीजमध्ये वाळवणीचा पदार्थ न बघता वर्षभर साठवून ठेवण्यासाठी शुद्ध हळद घरच्या घरी कशी बनवायची हे बघतोय. हा व्हिडिओ मी खूप साऱ्या टिप्ससहित बनवला आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हळद पावडर बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला लागणार आहेत हळकुंड. तर मी इथे 1 किलो हळकुंड घेतलेली आहेत. हळकुंड तुम्ही कुठल्याही वाणाची घेऊ शकता, जसं की राजापुरी, सेलम, लोखंडी. या व्यतिरिक्तही तुम्हाला बाजारामध्ये आणखीन वेगवेगळ्या वाणाचे हळकुंड मिळतील. फक्त हळकुंड घेताना आपल्याला भरीव आणि अशी मोठी मोठी हळकुंड घ्यायची आहेत, म्हणजे मग त्यापासून आपल्याला हळद पावडरसुद्धा जास्त प्रमाणात मिळते. आणि अशी भरीव छान मोठी मोठी हळकुंड घेतल्यामुळे हळदीला रंगही खूप छान येतो. आता मार्केटमधून आपण हळकुंड आणल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हळकुंड व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये एखादा कचरा, काडी किंवा खडा असेल तो वेगळा करता येईल. तर तुम्ही पाहू शकता हळकुंडामध्ये असा मोठा गारगुटीचा खडा निघालेला आहे. यासाठीच आपल्याला हळकुंड घरी आणल्यानंतर ती स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला हळद बनवण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. आता हळकुंड मी व्यवस्थित निवडून घेतलीत. आता आपल्याला ही हळकुंड स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता हळकुंड धुण्यासाठी आपल्याला अशा मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालता येईल. तर इथे मी थोड्याशा कोमट पाण्याचा वापर केला आहे, म्हणजे हळकुंड आपली व्यवस्थित धुतल्या जातील. आता हळकुंडामध्ये पाणी घातल्यानंतर किमान 10 मिनिटे तरी आपल्याला हळकुंड असेच पाण्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून ते चांगले भिजले जातील आणि याला धूळ किंवा माती असेल ती वेगळी होईल. हे हळकुंड मी 10 मिनिटे अशीच पाण्यात ठेवली होती भिजण्यासाठी आणि तुम्ही पाहू शकता हळकुंड आपली हलकीशी मुरलेली आहेत आणि याला जर धूळ किंवा माती असेल तीसुद्धा आता वेगळी झाली असेल. तर आपल्याला आता काय करायचं आहे की हळकुंड असे चोळून व्यवस्थित आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण हलक्याशा कोमट पाण्यामध्ये हे हळकुंड भिजत ठेवले होते. नंतर धुताना आपण साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. 2-3 वेळेस आता अशाच प्रकारे मी हळकुंड स्वच्छ धुवून घेते आणि नंतरच तुम्हाला भेटते. 3 पाण्याने हळकुंड मी अगदी स्वच्छ धुवून घेतले. तुम्ही पाहू शकता हळकुंड आपले अगदी मस्त धुतल्या गेलेले आहेत. धुतल्यानंतर हळकुंड चाळणीमध्ये उपसून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते खाली निचरून जाईल. आणि हळकुंड धुतलेलं पाणी तुम्ही फेकून न देता ते पाणी एखाद्या झाडाला घालू शकता. तर पाणी मी कुंडीत टाकून आले आणि नंतर तुम्हाला हे हळकुंड धुतलेलं भांडं दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की या भांड्याच्या तळाला भरपूर सारी माती राहिलेली दिसते. यासाठीच आपल्याला हळकुंड स्वच्छ धुवून घ्यायचे. हळकुंड आपण जर न धुताच दळून आणले तर त्यापासून बनणारा कुठलाही पदार्थ किंवा भाजी थोडीशी कचकच लागते. आता हळकुंड धुतल्यानंतर आपल्याला ते 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. हळकुंड वाळवण्यासाठी तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्याचा वापर करू शकता किंवा मग हे हळकुंड एखाद्या मोठ्या ताटामध्ये सुद्धा वाळत घालू शकता. आता मी तुम्हाला हे हळकुंड वाळल्यानंतरच भेटते.
3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हळकुंड आपली अगदी कडकडीत वाळलेली आहेत. हळकुंड वाळणंसुद्धा खूप गरजेचं आहे, तरच त्यापासून बनणारी हळद जास्त दिवस स्टोअर करता येईल. आता हे हळकुंड आपण कडकडीत उन्हामध्ये 3 दिवस वाळून घेतले, त्यामुळं काय झालं की हळकुंडाला एका साईडला थोडासा पिवळसर आणि एका साईडला थोडासा पांढरट असा रंग आलेला आहे. पण हे हळकुंड दळून आणल्यानंतर हळदीला खूप सुंदर असा रंग येतो. तर हळकुंड आतपर्यंत वाळलं की नाही ते सुद्धा आपण चेक करूयात. खलबत्त्यामध्ये असं एक हळकुंड टाकायचं आणि ते फोडून पाहायचं, पटकन फुटलं की समजायचं हळकुंड आपल्या आतपर्यंत छान वाळलेत आणि नंतरच ते दळून आणायचे. तर इथे आपले हळकुंड अगदी कडकडीत वाळले आहेत. आता हे हळकुंड मी गिरणीतून दळून आणणार आहे. अशा अख्खेच दळायला द्यायचे आहेत, याचे बारीक तुकडे करायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही हे हळकुंड गिरणीतून दळून आणणार असाल तर. जर तुम्हाला हळद ही घरी तयार करायची असेल म्हणजे मिक्सरला दळायची असेल तर हळकुंड तुम्हाला अगदी बारीक फोडून घ्यावे लागतील आणि नंतर ते मिक्सरला दळावे लागतील. आता हे हळकुंड मी दळून आणते. तर इथे तुम्ही पाहू शकता हळकुंड मी दळून आणलेत आणि मस्त आपली हळद तयार झालेली आहे आणि हळदीला रंगही पहा काय सुरेख आलेला आहे आणि मस्त बारीक ही हळद दळली गेली आहे. पाहू शकता अगदी बारीक आपली हळद तयार झालेली आहे. आता तयार हळद आपण बारीक चाळणीने चाळून घेऊयात. हळदीला खरं तर चाळायची गरज नाही, पण गिरणीतून एखाद्या वेळेस काय होतं की काडी कचरासुद्धा येण्याची शक्यता असते, त्यासाठी आपल्याला बारीक चाळणीने ही हळद चाळून घ्यायची आहे. हळद चाळण्यासाठी आपल्याला सगळ्यात बारीक म्हणजे मैद्याच्या चाळणीचा वापर करायचा आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. संपूर्ण हळद चाळून घेतल्यानंतर चाळणीमध्ये तुम्ही पाहू शकता हळकुंडाचे असे छोटे छोटे तुकडे राहिलेत. हे तुकडे तुम्ही परत मिक्सरला बारीक करून याची हळद तयार करू शकता किंवा जर तुम्हाला हळदीचं दूध प्यायला आवडत असेल तर ते दूध बनवताना सुद्धा तुम्ही या थोड्याशा मोठ्या तुकड्याचा वापर करू शकता, म्हणजे हळदीच्या दुधाला रंगही छान येतो आणि चवही छान येते. इथे आपली घरच्या घरी बनवलेली शुद्ध हळद तयार झालेली आहे. हळदीला पहा रंग काय सुरेख आलाय. आता ही हळद आपण स्टोअर करून कशी ठेवायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. हळद भरण्यासाठी आपल्याला काचेच्या भरणीचा वापर करायचा आहे किंवा एखाद्या चांगल्या प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये सुद्धा तुम्ही हळद स्टोअर करून ठेवू शकता. आणि ही हळद स्टोअर करताना बरेच जण यामध्ये हिंगाचे खडे देखील घालतात, पण मी हिंगाचे खडे हळदीमध्ये कधीच घातलेले नाहीत, तरीसुद्धा माझी हळद वर्षे 2 वर्षेसुद्धा बिलकुल खराब होत नाही, अगदी तशीच ती टिकून राहते. हळद जास्त दिवस टिकून राहण्यासाठी तुम्हाला थोडी काळजी देखील घ्यायची आहे. हळद काढताना काय करायचं आहे, कधी त्यामध्ये ओला चमचा घालायचा नाही किंवा ओला हात देखील आपल्याला हळदीला लावायचा नाही. अशी थोडीशी काळजी तुम्ही घेतली तर हळद तयार केल्यानंतर ही हळद तुम्ही हिंग न घालतासुद्धा खूप जास्त दिवस टिकवून ठेवू शकता. आता माझ्याकडे 1.5 वर्ष जुनी हळद आहे पहा.
एवढी हळद शिल्लक राहिली होती म्हणून मी आता लगेच हळद पावडर तयार केली आहे. या हळदीमध्ये मी स्टोअर करताना कधीच हिंग घातलेला नाही, तरीसुद्धा पहा याला बिलकुल जाळी आळी लागलेली नाही. आपण थोडीशी काळजी घेतली तर यामध्ये हिंग न घालतासुद्धा वर्षे 2 वर्षे हळद आपण सहज टिकवून ठेवू शकतो. ही हळद स्टोअर करताना मी तरी यामध्ये कधीही हिंगाचे खडे घातलेले नाहीत, पण तुम्हाला घालायचे असेल तर यामध्ये तुम्ही हिंगाचे खडे नक्कीच घालू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe? Recipe आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.